काल नाशिक शहरामध्ये क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. अ, अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये अभिवादन करण्यात आले. पळसे येथील नासाका कार्यस्थळावरील विद्यालयात महात्मा ज्योतिबा फुले यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले.
ज्योतिराव फुले यांनी या ठिकाणी लिहिला. मानवी जीवनाचं तत्वज्ञान ते एका अखंडामध्ये सांगतात, सार्वभौम सत्य स्वतः आचरावे, सुखे वागवावे पंगू लोका, अशा वर्तनाने तुझ्या सुख द्याल, स्वतः सुखी व्हाल ज्योती म्हणे. मानवी जीवनाचं तत्वज्ञान महात्मा ज्योतिराव फुले यांनी ठिकाणी मांडलेलं आहे. मद्यवर्ज्य करा, परंतु पुस्तकांची कास धरा. पुस्तक हीच आपल्याला खऱ्या अर्थाने जीवनामध्ये तारून नेण्याचं काम करतात. आणि म्हणून ते असं म्हणतात, थोडे शिक्षण देणं ही खऱ्या अर्थाने सरकारची जबाबदारी आहे. अठराशे ब्याऐंशी साली हंटर कमिशन समोर सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आणि शिक्षण यंत्रणा सरकारी नियंत्रणाखाली राहणे हे यासाठी योग्य ठरेल, हा विचार सुद्धा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी या दीडशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मांडला होता. स्थानिक कराच्या निधीतील पन्नास टक्के खर्च केवळ प्राथमिक शिक्षणावर केला पाहिजे, हा विचार हंटर कमिशन पुढे मांडणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले या ठिकाणी होते.